मनोज जरांगे पाटील यांच्याकडून आता घोंगडी बैठकीचं आयोजन करण्यात आलं आहे. संपूर्ण राज्यभरात ते दौरा करणार आहेत. या अनुषंगाने बीडमध्ये देखील नऊ सप्टेंबर रोजी ही घोंगडी बैठक पार पडणार आहे. या अनुषंगाने आज बीडमध्ये बैठक देखील पार पडलेली आहे. माझ्यासोबत अ, बीडमधील समन्वयक आहेत. काय सांगाल, कसं नियोजन करण्यात आलेलं आहे आणि ही जी बैठक होणार आहे त्याचं स्वरूप कसं असणार आहे?
दादांनी बीड जिल्ह्याची आणि मराठवाड्यातील सगळ्या जिल्ह्यांच्या बैठकी ज्यावेळेस केल्या, त्याच बीड जिल्ह्यामध्ये जी बैठक आयोजित झाली होती त्या बैठकीत ठरलं की बीडचे सहा मतदारसंघामध्ये कार्यक्रम घ्यायचे आणि त्या ठिकाणी घोंगडी बैठक ही बीडमध्ये नऊ तारखेला होते. त्याच नियोजनासाठी आम्ही सर्वजण सकल मराठांचे सर्व युवक आम्ही या ठिकाणी जमलो आणि येणारी नऊ तारखेची तयारी, कारण की आतापर्यंत जे बीडमध्ये रेकॉर्ड झाले, मग इशारा सभा असेल, शांतता रॅली असेल, त्यांचा दौरा असेल, मग हा एक पुन्हा एक कार्यक्रम आम्हाला नऊ तारखेला दिला आहे दादांनी. हा कार्यक्रम यशस्वी कसा करायचा त्या संदर्भात आम्ही या ठिकाणी बैठक बोलवली आणि सगळे अनुभव या ठिकाणी आहेत. मागच्या दोन सभा आम्ही सगळ्या सकल मराठ्याच्या कार्यकर्ते आम्ही आहेत त्यांनी सगळ्यांनी घेतली. त्यामुळे ही मागच्यापेक्षा कशी जोरात या होईल याची तयारी आम्ही या ठिकाणी केली. म्हणून नऊ तारखेला पुन्हा महाराष्ट्र बीडकडे लक्ष ला-, लागेल अशाच पद्धतीचा कार्यक्रम आयोजित आम्ही सगळ्यांनी मिटिंगमध्ये आता केला आणि त्याच पद्धतीने होईल. म्हणून येणारा नऊ तारखेचं नियोजन जे गावागावात जाऊन नऊ तारखेचं निमंत्रण आमंत्रण द्यायचंय त्यासाठी सर्व आम्ही या ठिकाणी टीम तयार करून प्रत्येक गावात जाणार आहे.
नक्कीच येणारा काळ हा विधानसभा निवडणुकीचा आहे. या अनुषंगाने ही जी बैठक पार पडते या बैठकीमध्ये नेमके महत्वाचे विषय काय असणार आहेत?
नाही, राजकारणाचा किंवा निवडणुकीचा या घोंगडी बैठकांच्या माध्यमातून काही संबंध नाही. दादांनी येत्या पाच तारखेपासून गेवराई तालुक्यातल्या विधानसभा मतदारसंघ जो गेवराई आहे तिथून या घोंगडी बैठकांची महाराष्ट्रात सुरुवात होते. बीड जिल्ह्यात सहा मतदारसंघात ही घोंगडी बैठका होणार आहेत. तसेच महाराष्ट्रातल्या इतरही जिल्ह्यामध्ये मतदारसंघावाईज घोंगडी बैठकांच्या सभाच होणार आहेत आणि त्याचा समारोप हा नागपूरला होणार आहे. आणि हे पूर्णतः मराठा आरक्षणासाठीच्या घोंगडी बैठका असणार आहेत. जर सरकारने निवडणुका लांबवल्यात तर कदाचित दादांना वाटतं की आरक्षण या दरम्यानच्या काळात देतील आणि द्यावं, आशावादी असलं पाहिजे आंदोलकांनी. म्हणून मराठा योद्धा मनोज दादांनी ह्या फक्त आरक्षणासाठी ह्या घोंगडी बैठकांचं आयोजन केलेलं आहे आणि त्याला आतापर्यंत जसा प्रचंड प्रतिसाद या महाराष्ट्रात लाभलाय त्याच्याही पेक्षा अधिकचा प्रतिसाद या घोंगडी बैठकांना लाभल्याशिवाय राहणार नाही, हे मात्र नक्की.
नेमकं ठिकाण कुठलं असणार आहे, किती वाजता ही बैठक सुरू होणार आहे आणि एकूणच जिल्ह्यामधून किती लोक येतील असा अंदाज आहे?
ही जी घोंगडी बैठक लावलेली आहे ती मतदारसंघ निहाय लावलेली असल्यामुळं या ठिकाणी येणारा समाज हा फक्त मारा मा- बीड तालुक्यातून आणि बीड मतदारसंघातून त्या ठिकाणी येणार आहे. या बैठकीसाठी आम्ही या ठिकाणी जी चर्चा झाली त्याच्यामधनं संभाजी महाराज क्रीडांगण या ठिकाणी ती बैठक नऊ तारखेला दुपारी बारा वाजता त्या ठिकाणी नियोजित ठेवलेली आहे. त्या ठिकाणी जवळपास बीड मतदारसंघामध्ये या ठिकाणी दीड लाखापेक्षा जास्त मराठा समाज हा आहे आणि मतदार आहे, परंतु त्या ठिकाणी लोकसंख्या ही दोन लाखापेक्षा जास्त आहे आणि आम्हाला अपेक्षित आहे की दीड लाखापेक्षा जास्त मराठा समाज या ठिकाणी या चळवळीसाठी येईल. कारण या ठिकाणी मराठा आरक्षणाची चळवळ जी आहे उद्याच्या एकोणतीस तारखेला त्याला दादांनी जे सुरू केलेलं होतं त्याला एक वर्ष पूर्ण होत आहे आणि त्यानिमित्ताने समाजामध्ये जी जागृती निर्माण झालेली आहे त्याच्यावरनं प्रत्येक घरातला लहान मुलासहित महिलांसाठी महिलांसहित त्या ठिकाणी या बैठकीसाठी हजर राहतील.
नक्कीच तुम्ही काय आवाहन कराल? मतदारसंघामध्ये बैठक पार पडणार आहे, या बैठकीच्या अनुषंगाने समाजातील महिला भगिनींना आणि बांधवांना काय आवाहन कराल?
महिलांबद्दल बोलायचं झालं तर महिला माता भगिनी आत्ताच कामाला लागल्या आहेत, घरोघरी जात आहेत आणि ग्रामीण भागामध्ये सुद्धा आम्ही फिरणार आहोत. महिला मोठ्या संख्येने, जसे पुरुष मंडळी मावळे ज्या संख्येने उपस्थित राहणार आहेत त्यापेक्षाही जास्त माता माऊली उपस्थित राहणार आहेत. संघर्ष योद्धा मनोज दादा जरांगे पाटील यांची घोंगडी मीटिंग जी आता आम्ही घेतली त्या अनुषंगाने ही नऊ तारखेला जे होणार आहे मीटिंग, त्या बैठक त्या बैठकीमध्ये घोंगडी बैठकीमध्ये मोठ्या संख्येने महिला उपस्थित राहणार आहेत. माता माऊल्यांना एवढं सांगणार सांगणं आहे, ग्रामीण भागामध्ये शहर भागामध्ये ज्या माता भगिनी आहेत त्यांनी मोठ्या संख्येने दादांच्या विचाराला तुम्ही साथ द्या आणि घोंगडी मीटिंगला उपस्थित राहा, एवढंच सांगणं.
नक्कीच नक्कीच बीडमध्ये नऊ तारखेला ही बैठक पार पडणार आहे आणि या बैठकीमध्ये मात्र राजकारणाचा कुठलाही विषय नसल्याचं देखील समन्वयकांनी सांगितलंय. तर मराठा आरक्षणाचा आणि समाजाच्या प्रश्नांच्या मुद्द्यावरूनच ही बैठक पुन्हा एकदा राज्यभरामध्ये पार पडणार आहे.
बीड जिल्हा.